नमस्कार. ब्रेकिंग न्यूज, एकनाथ शिंदे यांचा मोठा निर्णय. या शेतकऱ्यांचे होणार सरसकट वीज बिल माफ. आपली बातमी आपल्या वेबसाईटवर. Electricity bill. Maharashtra सरकारने शेतकऱ्यांचे वीज बिल माफ करण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. सिंचनाची जास्त वीज खर्चाचा सामना करणाऱ्या शेतकऱ्यांना हा मोठा दिलासा आहे. नवीन शासनाच्या ठरावानुसार शेतकऱ्यांची थकीत वीज बिले माफ करण्याची राज्य महाराष्ट्र राज्य वीज वितरण कंपनी लिमिटेड MSEDCL ला आर्थिक लाभ करेल. ही माफी कृषी पंपासाठी वीज वापरणाऱ्या शेतकऱ्यांच्या बिलांना लागू होणार आहे. अनुसूचित जमाती आणि मागासवर्गीय शेतकऱ्यांना मदत करण्याचे सरकारचे उद्दिष्ट आहे. आदिवासी विकास विभागामार्फत चालवल्या जाणाऱ्या योजनांतर्गत या शेतकऱ्यांना सिंचनासाठी अनुदानित वीज दर मिळतात. गरीब शेतकऱ्यांना सवलतीच्या दरात वीज उपलब्ध करून देण्यासाठी राज्याने 2023 या वर्षासाठी 200 कोटी रुपये महावितरणला दिले आहेत. याशिवाय आदिवासी विकास योजनांतर्गत आदिवासी लाभार्थ्यांना वीज दरात सबसिडी देण्यासाठी महावितरणला 600 कोटी रुपये देण्यासही सरकारने मान्यता दिली आहे. या वीज बिल माफीमुळे मोठ्या प्रमाणात थकीत बिल भरण्यास असमर्थ असलेल्या शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. यामुळे त्यांचा आर्थिक भार कमी होईल आणि शेती उत्पादनाला चालना देण्यासाठी त्यांना सिंचनासाठी विजेचा वापर सुरू ठेवण्यास प्रोत्साहन मिळेल. या माफीसाठी पात्र असलेल्या शेतकऱ्यांनी फक्त त्यांचे वीज बिल तपशील आणि पंप कनेक्शन स्थानिक वीज मंडळ कार्यालयात जमा करणे आवश्यक आहे. त्यानंतर पडताळणीच्या आधारे थकबाकी माफ केली जाईल. हा प्रगतशील निर्णय शेतकरी आणि कृषी क्षेत्राला पाठिंबा देण्याच्या महाराष्ट्र सरकारच्या वचनबद्धतेचा पुनरुच्चार करतो. वीज बिल माफीमुळे शेतकऱ्यांना सक्षम बनवण्यात आणि त्यांना शेतीच्या कामावर लक्ष केंद्रित करण्यात मदत होईल. धन्यवाद.